नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे दलाल जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम करत आहे आणि असाच दलाल लक्ष्मण हाके या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन मराठा बांधव असतील, ओबीसी असेल किंवा एस सी समाज असेल त्यांच्यामध्ये भांडणं लावून या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला कसा फायदा होईल याच्यासाठी छुपा अजेंडा घेऊन काम करत आहे. आणि लक्ष्मण हाकेने नवीन मागणी केलेली आहे ह्या महाराष्ट्रामध्ये की एस सी समाजामधून किंवा एस सी कोट्यामधून नाभिक आणि धोबी समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि ह्या मागणीचा आम्ही तीव्र निषेध करतो, विरोध करतो आणि ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतो की तुमच्या या सुपारीबाज नालायक लक्ष्मण हाकेला आवरा आणि महाराष्ट्रामध्ये त्याला हे अशा वक्तव्य करण्यापासून थांबवा, अन्यथा त्या महाराष्ट्रातल्या चौका चौकामध्ये लक्ष्मण हाकेसारख्या दलालाला फटके देण्याचं काम आम्हाला करावं लागेल. आणि लक्ष्मण हाके, तुम्हालाही आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही या, या तुमची ही जी काही तुम्ही वक्तव्य केलेलं आहे, ही जी काही मागणी केलेली आहे, ही मागणी परत घ्या, महाराष्ट्राची माफी मागा, एस सी समाजाची माफी मागा, संविधानाची माफी मागा, अन्यथा तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या नावाने किंवा संविधानाच्या नावाने काम करण्याचा अधिकार नाही. आणि तुम्ही ज्या ठिकाणी दिसाल, ज्या चौकामध्ये भेटाल त्याच ठिकाणी तुम्हाला फटके देण्याचं काम आम्हाला करावं लागेल. कारण मूळ आमचं आरक्षण हे संविधानाने बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे आणि या एस सी कोट्यातलं आरक्षण जे आहे ह्याला कोणी छेडछाडी करत असेल तर आम्ही शांत बसणार नाही. आणि लक्ष्मण हाकेला कपडे काढून या महाराष्ट्रामध्ये फटके दिले नाही तर आमचं नाव आंबेडकरवादी नाही, भीमसैनिक नाही. जय हिंद.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.